नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर, मराठी मार्केट गुरु या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मित्रांनो, मी तुम्हाला आठवडाभर जे काही चांगले ट्रेड केलेत त्या संदर्भामध्ये शॉर्ट व्हिडिओ देण्याचं कबूल केलं होतं, परंतु मी ते देऊ शकलेलो नाही. शिवाय आपल्याला काही कॉल्स अपेक्षित आहेत, परंतु ते मी आत्ता लवकर देणार नाही, कारण मी जो अनुभव गेल्या 2-2.5 वर्षामध्ये घेतला आहे त्यामध्ये माझ्या अनुभवानुसार कॉल्सवर आधारित आपण जेव्हा ट्रेडिंग करतो तेव्हा आपलं नुकसान होण्याची फार शक्यता असते. त्यामुळं आपल्यामध्ये एक FOMO डेव्हलप झालेला असतो आणि मग आपल्याला FOMO म्हणजे काय, तर फिअर ऑफ मिसिंग आउट, म्हणजे आपण ज्याला म्हणतो की माझी संधी चुकली. मार्केट पटकन वर निघून जातं आणि आपल्याला असं वाटतं अरे मी याच्यात असतो, ट्रेड घेतला असता तर मला फायदा झाला असता. मार्केट खाली पडतं, अरे मी पी साईड ट्रेड घेतला असता तर माझा पी प्रॉफिटमध्ये आला असता. म्हणजे हा जो आपला स्वभाव आहे, अरे मग तुला कळलं का नाही मार्केटवर जाणार होतं तर, मग तुला कळलं कसं नाही मार्केट खाली जाणार आहे? अरे ते कळलं नाही ना, तसं ते शिकून घ्यायचं आहे. ते जर शिकला तर तुला कळेल मार्केट कधी वर जाणार आहे, मार्केट कधी खाली जाणार आहे, हा मार्केटमध्ये मूव कधी येणार आहे. हा मग त्या फोमोच्या शिकारीमुळे आपण शिकार झालो त्या फोमोचे. आणि मग आपल्या हा स्वभाव बदलण्याकरता आपल्याला काही गोष्टी करणं आवश्यक आहे आणि त्या जोपर्यंत तुम्ही करत नाही तोपर्यंत तुम्हाला कॉल्स देऊन देखील तुम्ही प्रॉफिटमध्ये येणार नाहीये. कॉल हा 1, 2, 3 मिनिटाचा कधी कधी बेनिफिट देणारा असतो आणि तुम्ही मात्र तो कॉल मिळेपर्यंत त्या कॉलची वाट बघणार आणि तुम्ही जेव्हा कॉल घ्याल तेव्हा तो रिव्हर्स झालेला असेल आणि तेव्हा तुमचा त्या ठिकाणी तोटाच होणार आहे. त्यामुळे कॉल बेस जाण्यापेक्षा बेसिक अभ्यास आपला महत्त्वाचा आहे. मी तुम्हाला यापूर्वी असं सांगितलेलं आहे की जॅकपॉट आणि झिरो टू हिरो या दोन ट्रेडवर मी तुम्हाला अतिशय ट्रेन करून ठेवणार आहे. जो जो या चॅनलला सबस्क्राईब करेल आणि जो माझ्या संगतीत राहणार आहे त्याला मी या वर्षभरामध्ये त्याचा सगळा लॉस रिकवर करून देण्याची जबाबदारी घेतो, कारण त्याच्याशिवाय तुम्हाला दुसरा काही पर्यायच नाही आहे. तुम्ही दररोज 10 ट्रेड घेणार, त्याच्यातले तुमचे 5 लॉसमध्ये आणि 5 प्रॉफिटमध्ये, 50-50, आणि त्यात लॉसचे ट्रेड जास्त लॉस असल्यामुळे शेवटी नैराश्य. हे सगळं करण्यापेक्षा दोनच ट्रेड घ्या, पण ते ट्रेड असे घ्या की जे तुमचं आठवड्याभराचा लॉस रिकवर करून देतील आणि जेणेकरून तुमचा संपूर्ण ट्रेडिंगचा व्ह्यू, तुमचा या ट्रेडिंगकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलला पाहिजे आणि तुमच्या ज्या सवयी आहेत त्या बदलल्या पाहिजेत. उठलं की तुम्ही मी कधी ट्रेड घेतो, कधी मार्केट सुरू होतो, तुमच्या रक्तात नसा नसामध्ये मार्केट भरलेलं आहे. मार्केटला रविवारी शनिवारी सुट्टी असली तरी हे कशाला सुट्टी आहे, हे चालू लॉस करतोय तरी देखील त्याला सुट्टी नको आहे. उठला की त्याला ट्रेड घ्यायचा आहे आणि प्रॉफिट तर कुठेच नाही आहे. मग option trading करून उपयोग तरी काय? मग अशा प्रकारचं ट्रेडिंग काही कामाचं नाही, हे बर्बाद होण्याचं लक्षण आहे आणि आपली बर्बादी झालीच आहे. ती जर आपल्याला रिकवर करायची असेल, आयुष्यात नवी सुरुवात करायची असेल तर तुमच्यातले मी पेशन्स वाढवणार आहे.
तुम्ही वाट बघा माझ्या कॉलची, पण जेव्हा देईल ना तेव्हा मात्र तुम्ही आश्चर्यचकित झालेला असाल आणि तेव्हापासून तुमचा वेगळी जर्नी सुरू झालेली असेल. त्यामुळे थोडं संयम ठेवा. मी केलेले या आठवड्यातले काही ट्रेड आणि एकूणच कशा पद्धतीने आपण वीकली अनालिसिस म्हणजे मार्केट या आठवड्याभरात काय मुवमेंट करू शकतं याचा एक व्हिडिओ देणार आहोत आणि जेणेकरून तुम्हाला त्याचा चांगला उपयोग होईल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.